तर नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहे वर्धा जिल्ह्यातील कार्ला या गावी आपली Dfarm 775 मॉडेल. तर हे मॉडेल आज आपण इथे प्रॅक्टिकली डेमो बघणार आहे.
तर यांची पूजा झाली पूर्ण समाप्त.
कास्तकारांनी घेतलेली आहे, त्यांची पूजा चालू आहे. त्यांची पूजा झाल्यानंतर आपण स्टार्ट केली आपली मशीन चालवणं. हे बघा, पूर्ण 5 फुटाचा रोटावेटर लावलेला आहे. या 5 फुटाचा रोटावेटर घाला जो राहते पूर्ण कवर घेतला आहे. बघा, पूर्ण माती कशी फोडत चाललेला आहे रोटावेटर. तर आपला साहिल भाऊ मशीन घेऊन निघाला आहे. तर दुसऱ्या गिअरमध्ये मशीन चालू आहे. तर बघू शकता तुम्ही किती धाडाधड गोटे म्हणजे जमीन फोडू राहिलेलं आहे. पूर्ण रोटावेटर लागून आहे 32 ब्लेड. तर व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओमध्ये रोटावेटरचा आणि बेड मेकरचा व्हिडिओ दाखवलेला आहे. तर आम्हाला डेमो देता देता थोडी रात्र झाली होती, कारण आम्ही लेट गेलो होतो या कास्तकारांच्या गावी. त्या भाऊंच्या माडव्यांच्याच काम आहे. त्या माडवाच्या शेतामध्ये त्या भाऊनी घेतलं होतं, कारण माडव्यासाठी आवश्यक आहे, म्हणजे खूप कामाचे आहे त्या शेतासाठी.
खाली दाखवा, खाली
म्हणून जसं ते मशीन सर्वच कामं करते तुमच्या शेतीचे. तर हे रोटावेटर पण करते, 3 फुटात, 4 फुटात, 5 फुटात कमी जास्त करता येते, जसं तुम्हाला माहीत नाही या मशीनचे.
तुम्हाला सांगत काय होतं, ते प्रेशर द्या वरतून वरतून
तर बेडमेकर पण करते, वखरण, डवरण, सोयाबीनचे 3-3 डवरण बसते या मशीनला आरामात सोप्या पद्धतीने, ह्या बेस पट्ट्याला आणि रोटावेटरला एका टायमाला दोन्ही. तर आपल्याकडे आता ऑफर चाललेलं आहे त्रिवेद ॲग्रोमध्ये.
पहिल्या गिअरमध्ये टाकून चालते.
तर तुम्हाला पाहिजे नसेल तर एक वखर कल्टिवेटर गिफ्ट भेटत आहे. तर तुम्ही आजच या आणि आजच मशीन बुकिंग करा. तुम्हाला नंबर देतो 8999298427 या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि आजच एक वस्तू गिफ्ट पहा आणि मशीन घेऊन जा तुम्ही तुमच्यासाठी. आणि काही पण झालं तर घरपोच सेवा उपलब्ध आहे. तर कॉल करा आणि बघा मशीनचा डेमो पूर्ण बघा आणि त्रिवेद ॲग्रो चॅनलला सबस्क्राईब आणि कमेंट करणं नका विसरा. आता कास्तकार स्वतः शेती चालवत आहे, म्हणजे मशीन चालवत आहे. बघू शकता पूर्ण जमीन फोडत फोडत नेऊ राहिलेलं आहे, बंदी जमीन पडत आहे बघा.
कमी आहे ते, अजून स्पीड वाढवलं तर अजून भडाभड खोदत नाही ते.
कमी आहे. नाही नाही, कायले एक
हे तरी पहिल्याच रोटावेटर, अजून दुसरं असतं तो अजून हे.
पहिलंच नाही, याच्यापेक्षा चांगलं होतं.
हो, ते पहिल्यांदा चालवता ना त्याच्याच्यानं
मोठा नाही करता येत काय आले?
करता येते. मग तो आता सध्या तुम्हाला दाखवासाठी
मोठा कसा करता येईल?
चले बस हे वाले हे आहे ना ते वाढवा लागतं.
या साईडला.
बघू शकता पूर्ण रात्री झाली आहे.
बाहेर तसेच झाला यांचं. पटापट पटापट.